साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यात प्रशासकीय यंत्रणा व्यस्त असताना पालिकेच्या घंटागाडीवरील कर्मचारी चार महिन्यांचा पगार मिळाला नाही म्हणून संपावर जाण्याचा इशारा देताच दोन महिन्यांचा पगार देण्याचे आदेश मक्तेदाराला देण्यात आल्याची माहिती पालिकेचे वरिष्ठ आरोग्य निरीक्षक विजय कांबळे यांनी दिली आहे. राज्यभरात कोरोना व्हायरसच्या संभाव्य धोक्याने प्रशासनाच्या मनात धडकी भरली आहे. शहराला कोरोनाच्या प्रादुर्भावापासून रोखण्याकरिता जिल्हा प्रशासन, पालिका प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. सर्वसामान्य लोकांना कोणत्याही जैविक आक्रमणापासून रोखण्याकरिता नाना तऱ्हेच्या उपाययोजना केल्या जात आहेत. लोकांना स्वयंशिस्तीचे धडे दिले जात आहेत. परिसर स्वच्छतेला प्राधान्य देण्याचे आवाहन केले जात आहे. अशा आणीबाणीच्या प्रसंगी पालिकेच्या घंटागाडी कर्मचाऱ्यांचा पाच महिन्यांचा पगार मिळाला नाही. वारंवार मागणी करून देखील पालिका अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पगारीवर बोलण्यास तयार नाहीत. चार महिन्यांपासून पगार नसेल तर कसं जगावं असा सवाल उपस्थित करत घंटागाडी कर्मचाऱ्यांनी आपली कैफियत आमच्या समोर मांडली.
मशीन ऑपरेटर दीपरत्न गायकवाड. माझी डिसेंबरपासून पेमेंट नाही. घरी घर कसं चालवायचं काय याचा प्रश्न पडला. सर्वांना बोलले बघतो करतो म्हणतात, कोण पण आलं ना विचारले की बघतो बोलतोच म्हणाले. माझी डिसेंबरपासून पेमेंट नाही.
डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च.
विचारलं की मान्यता मिळाली नाही अजून रॅम्पची, रॅम्पची मान्यता नाही म्हणतात सर.
हं.
घर ब काय रोज मिळत होते पन्नास साठ रुपये, ते पण आता उदरनिर्वाह करायसाठी ते बी दुकान पण बंद झाले भंगारचे.
ती बी दुकानही बंद झाले भंगारचे.
आता कायच नाही, काय नाही. लवकरात लवकर पेमेंट करावं माझी. डिसेंबरपासून पेमेंट नाही माझी. घर कसं चालवायचं असेल पेमेंट तर द्या, नाही तर पुढचं मग बघा.
थोडं पगारबद्दल बोलायला गेलं की बंटू लगे आता हे सगळे आपल्या झोनमध्ये हे एक पोरं आगाव करतं म्हणून आम्हाला लगेच काढून टाकताय.
काम बंद ठेवलं किंवा हे केलं की
पगार मिळत नाही, काय नाही, काय की आम्हाला माहीत नाही एवढं. पण आम्हाला जायला यायला आम्हाला सत्तर रुपये. आपण सकाळी पट्टा पाचला उठून येतो, आम्हाला जेवण खाण्याला आम्हाला चाळीस रुपये लागत आहे, एकूण शंभर रुपये लागते आम्हाला. कसं बघायचं तेच आम्हा आम्हालाच काही नाही, काय दिलं नाही.
काय नाही, फक्त बिगारला दिल ते
हे आपल्या मेडिकलमध्ये आपलं स्वतः आणलेलं आहे.
बिगारला बी दिलं ते हलकं एकदम लाल कलरचं. मग ड्रायव्हरला तर काहीच नाही अजून. नाही झालं, पगार नाही अजून. आज आज उद्या, आज उद्या, आज उद्या चालू आहे. हां, ती राठोड राठोड ठेकेदार राठोड. आम्ही टोटल सगळ्या गाड्यावर साडेचारशे.
घंटागाडीच्या कर्मचाऱ्यांचा पगार देणे हा विषय मक्तेदाराचा आहे. कामगारांचा पगार थांबू नये म्हणून वेळच्या वेळी पालिकेकडून मक्तेदाराला बिले अदा करण्यात आली आहेत. एकही बिल थकीत नाही. तरी देखील अशा आणीबाणीच्या काळात घंटागाडीच्या कामगारांनी संपाची भाषा करणे योग्य नाही म्हणून मागील दोन महिन्याचा थकीत पगार करण्याचे आदेश दिल्याची माहिती पालिकेचे वरिष्ठ आरोग्य निरीक्षक विजय कांबळे यांनी दिली.
जानेवारी आणि फेब्रुवारीचा पगार आता एक अर्ध्या तासात त्यांच्या खात्यावर आता जमा होतो आहे. आणि मार्चचा जो पगार आहे तो अजून एकतीस दिवस पूर्ण झालेला नाही आणि मार्चचाही पगार आपण त्यांना वेळेवर दिला जाईल. बिलकुल केलेले आहेत. त्यांचा जो पी पी एफ जो फंड आहे तो फंड त्याच्या कप त्याच्यातून कपात होणं गरजेचं असल्यामुळे तो त्याची आकडेवारी ज्यावेळी आमच्याकडे येते त्यावेळी आम्ही लगेच त्याचं म्हणजे बिलं तयार पूर्ण करतो आणि त्यांना पगार अदा करून टाकतो. मक्तेदाराकडूनही अडवणूक अडवणूक होत नाही आणि महापालिकेकडूनही अडवणूक होत नाही. फक्त त्यांच्याकडून ज्या याद्या येतात म्हणजे ज्या घंटागाडी सेवकांचे हे म्हणजे E S E S I जे क कपात होत आहे ते वे वेळेवर कपात होणं गरजेचं आहे ना. तर त्याच्यासाठी ते ज्यावेळी बिल आपल्याकडे याद्या येतात त्यावेळी आपण लगेच त्याचं पूर्तता करतो. कर्मचाऱ्यांनी अशा म्हणजे अटीतटीच्या वेळी किंवा अशा करोनाग्रस्त जो हे झालेला आहे अशा वेळेस कर्मचाऱ्यांनी संपावर जाऊ नये आणि त्यांचा पगार हा वेळेवर होईलच तो. आणि आज कदाचित आज ते पगार त्यांच्या खात्यावर जमाही झाला असेल कदाचित जानेवारी आणि फेब्रुवारीचा.
कित बाकी म्हणे.
बाकी त्यांच्या अगोदर दिलेले आहे, डिसेंबरपर्यंत पगार दिलेले आहेत सगळ्यांना. फक्त जानेवारी आणि फेब्रुवारीचा जो होता तो आता आज जमा होईल त्यांचा.
अशा कठीण परिस्थितीमध्ये पालिका प्रशासन घंटागाडी कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न सोडवणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.